ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज आपण जे घरातले दोष असतात, सर्वप्रथम आपण पितृदोष म्हणतो, हं? आणि ही पितृदोष आता अनेक कारणामुळे लागतो. हं? ते कारणं पाहणार आहोत, हं? आणि त्यावर एक घरगुती उपाय जेणेकरून तुमचा पितृदोष हा सौम्य प्रमाणात होतो आणि आपल्याला जी कामामध्ये ते येतो, काही अडचणी येतात त्या दूर होतात. हं? याबद्दल मी बोलणार आहे. आणि हा जो उपाय आहे, तोडगा आहे, हा फार पूर्वीपासून मी सांगतोय. हं? माझ्या माहितीतून बऱ्याच म्हणजे वीस एक वर्षे होत असतील हा उपाय सांगतो त्याला. आणि या उपायाने, या तोडग्याने खूप लोकांना फरक आलाय, चांगला पडलाय, त्यांचं सुरळीत चाललंय. खूप जणांचे जे कामं आडले होते ते दूर झालेत. केवळ एक सोपा आणि बिना खर्चाचा उपाय आहे. मी अनेक व्हिडिओ याबद्दल सांगितलेले आहेत, मागं व्हिडिओमध्ये खूप वेळा बोललो आहे. परंतु काय होतं, वर्ष सहा महिन्याला हे सांगत राहावं लागतं, कारण खूप मंडळी नवीन जोडलेल्या असतात, त्यांना ही माहिती हवी असते. आणि या व्हिडिओद्वारे प्रत्येकाला फोनवर बोलून अथवा सांगण्यापेक्षा व्हिडिओद्वारे माहिती सांगितली की घरच्या घरी करता यावं आणि समस्यातून बाहेर पडावं या उद्देशानं मी हे सांगत असतो. तर आज आपण ज्या घरगुती अडचणी आहेत आणि याबद्दल उपाय पाहूया. तर पितृदोष, आता पितृदोष सोप्या भाषेमध्ये सांगतो. पितृदोष म्हणजे आपले जे पूर्वज आहेत त्यांच्या इच्छा आकांक्षा काही अपुऱ्या राहिल्या असतील तर हा दोष आपल्या पुढच्या पिढीला त्रास करतो. त्यामध्ये काय होतं, बऱ्याच वेळेस आपले पूर्वज त्यांनी कुणाची तरी जमीन अथवा इस्टेट दुसरी काही असतं, जागा, सोनं, नाणं, पैसा, अडका काहीतरी समजा ज्याला का कुणी नव्हतं, म्हणजे संतती बाळ नव्हतं थोडक्यात, मुलगा नसेल आणि त्यांनी ते विकली असेल अथवा त्याच्याकडून आपल्याला काही दत्तक म्हणून कुणी आपल्याला घेतलं असेल, पूर्वजाला आपल्या कुणी घेतलं असेल आणि त्यामुळे ही संपत्ती आपल्याकडे आली असेल आणि त्याचा वापर जर आपल्या घरामध्ये होत असेल तर हे असे त्रास होतात.
आणि दुसरी गोष्ट अजूनही जर कुणी समजा मंदिराची इस्टेट असेल, मंदिर मंदिर असेल, मंदिराचं समजा मठ म्हणतो अथवा कुठला संन्याशी महाराज असेल, असे ज्याला कुणी नाही, अगर देवधर्माच्या ह्याच्यातलं कुणी जर काही खाल्लं, आपल्या प्रपंचाला लावलं तरी हा दोष लागतो. आता हे दोष लागल्यानंतर काय होतं ते पाहूया. घरामध्ये ताणतणाव निर्माण होतात, सुख समाधान लाभत नाही, पैशाला पैसा टिकत नाही, धरलेलं काम होत नाही, म्हणजे पूर्वपदाला जात नाही. घरामध्ये मुलं शिकले, शिकण्यात व्यत्यय येतो, शिकले तरी नोकरीच्या बाबतीत अडचणी होतात, लग्न वगैरे काही होण्यास व्यत्यय होतो, लग्न झालं तर संतती होत नाही. अशा अनेक गोष्टी आहेत की जेणेकरून या दोषामुळे होतात. अशा खूप आहेत. अपघात होणं, घरात कुणीतरी आत्महत्या करणं, घरातून निघून जाणं, अशा अनेक गोष्टी याच्यामध्ये येतात. तर या गोष्टीसाठी याच्यावर उपाय म्हणून मी एक तोडगा सांगत असतो आणि अत्यंत सोपा आहे. खूप पूर्वीपासून मी सांगतो, दरवर्षी सांगतो म्हणतो ना, मी सांगत असतो. तर हा तोडगा म्हणजे आपल्याला काय करायचं आहे अशा अनेक समस्यावर, त्यात आपण पितृदोषही म्हणूया. आणि या पितृदोषावर एक एक सोपा तोडगा म्हणजे आमोशा दिवशी, आता जवळ आलेली आमोशा, आमोशा दिवशी जर घरातील वडीलधारी मंडळी असेल, त्या मंडळीनं, अगर घरात वडीलधारी मंडळी नसेल कोणी तरी ज्या जोडीनं, आणि ज्याला जोडीच नसेल त्याने एकट्यानंही केलं तरी चालतो. आता हे करायचं आहे काय नेमकं, आमोशा दिवशी आपल्याला एक नारळ घेऊन यायचं आहे. नारळ, श्रीफळ म्हणतो आपण त्याला, ते घेऊन यायचं. सकाळी लवकर आंघोळ करायची. जे आपण समजा घर आहे, त्या घरामध्ये देवघर असेल, त्या देवघराच्या अथवा बैठक कुठल्याही ठिकाणी आपण तिथली जागा स्वच्छ करून साफसफाई करून एक चटई अथवा दोन पाट आणि म्हणजे तीन पाट टाकायचे आपल्याला, ते कसे ते सांगतो. आणि या साहित्य काय आहे की आपल्याला हे तीन पाट टाकायची, ती जागा स्वच्छ केली, देवाचा जो तांब्याचा तांब्या म्हणतो तो आपण, त्याच्यामध्ये स्वच्छ पाणी घेऊन यायचं आणि सर्वप्रथम आपल्याला नारळ फोडायचं आमोशा दिवशी त्या ठिकाणी, देवाला नाही फोडायचा, घरामध्ये फोडायचं, आपल्या घरामध्येच. आता फरशी असेल तर फरशीवर आद आदळू नका, खाली काहीतरी ठेवा, त्याच्यावरती नारळ फोडा. एक झाली दुसरी गोष्ट. आणि एक ताट बनवायचं, ताट, जेवणाचं ताट. समजा मी तुमच्या घरी जेवण्यासाठी आलो अथवा कुठला पाहुणा आला, जसं पाहुण्याला आपण एकदम चांगलं म्हणजे दोन भाज्या करतो अथवा भात, गोड पदार्थ करतो, समजा भजी कुरवडी काय आपण एक चांगलं जेवण बनवतो थोडक्यात. चटणी असते, कोणत्याही चटण्या, मिरचू असेल, शेंगदाण्याची चटणी असेल, काय जे तुमच्याकडे जेवढे पदार्थ करता येतात, तुम्हाला आवडतात तेवढे पदार्थ करायचे. थोडे थोडे अगर शिल्लक पहिले असतील तर चालतील, पण आपल्याला त्या दिवशी दोन चपात्या अथवा पुरणपोळी करू शकतात तुम्हाला करता येत असेल तर. आणि ते ताट सर्व सजवायचं, म्हणजे सजवायचं म्हणजे काय, सगळं ते जेवण तयार करायचं ते मध्ये. आणि पण आता याच्यामध्ये मीठ टाकायचं नाही, कुठल्याही पदार्थामध्ये मीठ टाकायचं नाही. मीठ कुठल्या, आता गोड पदार्थ एक बनवायचा आहे आपल्याला, दूध दही अशा गोष्टी सर्व, म्हणजे कढी बनवू शकतात. असे भरगच्च ताट करायचं, व्यवस्थित करायचं. आणि ते ताट घेऊन आपण ज्या ठिकाणी आपण जागा केलेली आहे त्या ठिकाणी ते ताट आणायचं. तुम्ही दोन नवरा बायको असाल, वयस्कर असाल तरी चालतं, घरातल्या वडीलधारी मंडळींनी केलं खूप चांगलं असतं ते. नसेल तरी त्यांना नसेल होत तर तुम्ही तरुण असाल त्यांनीही करू शकता. आता हे ताट आणून कसं बसायचं आहे आपल्याला, तीन पाट मांडायचे अथवा चटईखाली हाताने एक पाट मांडा. दक्षिण दिशेकडे, दक्षिण दक्षिण दिशा आहे ना, त्या दक्षिण दिशेकडे तोंड करून <clears throat> आपण बसायचं आहे. तोंड करून बसायचं दोघांनी जोडीनं. पत्नीनं डाव्या शेजारी बसायचं, डाव्या हाताच्या शेजारी बसायचं. आणि ते पुढील जे आपल्या दो मांडले दोघांच्या पुढे ताट, ते ताट पाटावर ठेवायचं. देवाचा जो तांब्या म्हणलं ते पाणी आणलेला तो तांब्या ते ठेवायचा बाजूला. आणि काय नारळ जे फोडले आपण ते नारळाचा प्रसाद त्या ताटात ठेवायचा थोडासा. आणि दोघांनी अगोदर नमस्कार करायचा, तुमचा आशीर्वाद असो म्हणायचं. तुम्हाला जे तुमचे पित्र कुणी आठवत असतील तर त्यांचे नावं घेऊ शकतात. ओम नमो पितृदेवताय नमः, सर्व पितृदेवताय नमः. कारण सर्व म्हणजे आपले तीन पिढ्यातील जे पित्र असतील ते पण येतील आपल्या तिथे. आता ही अमावस्या दिवशी का करायचंय की अमावस्या दिवशी ही काळ रात्र असते आणि अमावस्याला ही जी शंभूकडे ही जी असतात भूतबाधा वगैरे असे असतात लोक अथवा त्याचे आत्मे, पूर्वजांचे आत्मे हे शंभूकडे येतात अमावस्या दिवशी. आणि त्याच दिवशी आपले जे पूर्वज आहेत, ज्याची का आपण इस्टेट खातो, ज्याची का जमीन जुमल्यात कर खातो, काही जी वस्तू वापरतो ते त्या घरामध्ये प्रवेश करत असतात. लक्षात घ्या.
तुमच्या अवतीभोवतीच असतात ते, ते अदृश्य रूपाने आपल्यापाशी वावरत असतात. त्यामुळे आपण त्यांना नमस्कार, ओम पितृदेवताय नमः, सर्व पितृ म्हणा, मी नुसतं एका पित्रापुरतं बोललो पण तुम्ही सर्व पितृदेवताय नमः म्हणायचं. आणि दोघांनी उजव्या हाताने पोळीचा घास मोडायचा, दुधामध्ये, दुधाची दूध असेल त्या दुधामध्ये बुडवायचा आणि खाली ठेवायचा. तुम्ही भाजी केली असेल तिच्यात ती बुडवायचा, खाली ठेवायचा. भात असेल ती बुड भात भाजी करा बुडवायचे आणि तिथंच ठेवायचं. प्रत्येक प्रत्येक पदार्थ तोडून शिरा केला, गोड पदार्थ कुठला लाडू केला असेल, मिरची, सर्व काही असं प्रत्येक प्रत्येक असं करून ठेवायचं. दोनदा दोनदा करायचं हे. त्यानंतर पत्नीनं बी तेच करायचं. पाणी फिरवायचं सभोवताली, नमस्कार करायचा परत एकदा आणि ओम पितृदेवताय नमः. परत एकदा सांगतो की सर्व पितृ म्हणा तुम्ही, तुमचा आशीर्वाद असू द्या, तुमची सेवा आम्ही जसं जमल तसं करतो, तुमचा आशीर्वाद असू द्या, असं बोलायचं. मनातले मनात बोला, काय तुम्हाला त्यांच्याशी बोलायचं तेवढं बोला. झालं. त्यानंतर आपण काय करायचं, ते देवाला वगैरे नैवेद्य ठेवायचं नाही बरं का. तर हे झालं आपल्या पित्रांना नैवेद्य दिला आपण, पित्रांना नैवेद्य दिला. आणि हा नैवेद्य जे आपण ताट आहे ते ताट उचलायचं. तुमची गच्ची असेल, कुठलं उंचीचं ठिकाण असेल, तुम्ही कसल्या घरात राहता, पत्र्याची असेल, गॅलरी असेल, काही असेल, त्या ठिकाणी उंचीवर नेऊन ठेवायचं. आता हे उंचीवर का ठेवायचं, तर उंचीवर ठेवल्यानंतर पक्षी, मग त्यात कावळाच येईल असं नाही, चिमणी, कुठलाही पक्षी अथवा कुठलाही जीव, छोटा छोटा जीव येऊ द्या, काय कुणाच्या रूपानं कधी आपले पित्र येतील आणि ते नैवेद्य खातील हे सांगता येत नसतं. त्याच्यामुळं ठेवून द्यायचं आणि हे दिवसभरासाठी ठेवायचं बरं का, दिवसभरासाठी. आणि त्यानंतर दिवसभरासाठी ठेवल्यानंतर सकाळी जाऊन परत ते जायचं, ते ताट उचलायचं, राहिलं असेल अन्न काही त्याच्यामध्ये भाजी पोळी तर ते एका पेपरवर ठेवा तसंच अथवा कशावर, आणि ते ताट घेऊन या. नाहीतर गाई गाय असेल तुमच्याकडे उपलब्ध तर गाईला चारू शकता. झालं. आता हे ताट आपल्या पूर्वज कुण्या बाईचं बी असू शकतं पित्र, तर त्यांच्यासाठी सुद्धा डबल करायचं चालतो. तुमच्या जर तुम्हाला माहीत असेल एखादी स्त्री तुमच्या ती तशी गेलेली असेल तर. हे केल्यानंतर दुसऱ्या दिवशी उतरून ते गायला चारलं. यानं काय होतं की आपले जे पूर्वज आहेत हे तृप्त होतात आणि हे तृप्त झाल्यानंतर आपल्याला जे अपयश येतं, कामामध्ये अपयश येतं, पैशाला पैसा लागत नाही, पैसा टिकत नाही, कर्जबाजारी होईल होत, घरामध्ये आजारपण येत, अशा अनेक अडचणी आहेत, त्या अडचणी हळूहळू दूर होतात.
एकदम नाही फरक पडला तरी दूर होतात, लक्षात घ्या. आणि हे अमावस्या दिवशी का ठेवायचं हे तर तुम्हाला सांगितलं की अमावस्या ही काळ रात्र असते. त्या दिवशी अमावस्या दिवशी आपले पूर्वज आपले पूर्वज जे आहेत ते सर्व आपल्या सभोवताली येत असतात, शिवमंदिरात येत असतात, म्हणून हे करायचं असतं. अशा पद्धतीनं हे घरच्या समस्येवर, पितृदोषावर हा एक घरगुती प्रभावी उपाय आहे. खूप लोक करतात आणि खूप जणाला अनुभव चांगल्या प्रकारे आला आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही किती दिवस करायचं, किती अमावस्या करायचं. आपण कमीत कमी पाच अमावस्या केल्या आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जर फरक वाटवला, काही वाटला फरक वाटला थोडाफार जरी दहा टक्के जरी फरक वाटला तर ते चालू ठेवा. सतत तुम्ही जर करत राहिलात ना तर तुमचे पित्र सदैव तुमच्या पाठीशी राहतील, तुम्हाला आशीर्वाद देत राहतील. झालं, एक लक्षात आलं तुमच्या. आणि त्याबरोबर अजून एक गोष्ट करायची, जी घरातली व्यक्ती प्रमुख असेल, कुणीही असेल, घरचा करता पुरुष असेल, त्यांनी सर्वप्रथम जे जेवण असतं दररोजचं जेवण, त्यातील एक कोरभर तुकडा एका प्लेटमध्ये काढून ठेवून ते गाईला चारा जागर पक्षाला ठेवायचा. नियमितपणे केलं तर हा पितृदोष कमी होतो, आपला नाहीसा होतो. याचं नेम कसे येतं, कसं असतं की आपल्याला का पितृ त्रास देतात, ते आपलं जसं समुद्रातलं पाणी बाष्पीभवन होऊन ढग बनतात, पाऊस पडतो, परत ते नादी नाल्याने वगैरे जाऊन समुद्राला मिळतं, तसे आपले आपलेच जे असतात पूर्वज ते आपल्याला त्रास देतात. चक्र फिरत राहतं. म्हणून आपण हे करायला पाहिजे. केल्यानंतर तुम्हाला बऱ्यापैकी फायदा होतोच, होत आहे. आणि तुम्ही एवढं पितृदोष काढण्यासाठी करण्यासाठी एवढा खर्च करता, त्यापेक्षा तुम्ही नियमितपणे केलं, घरच्या घरी केलं तर तुम्हाला किती फायदा होईल. आणि एकदा दहा वर्षाला एकदा करून होतं का, चालतं का? जसं तुम्हाला दररोजची दररोज जेवण लागतं तसं पितरांना पण लागतं, लक्षात घ्या. त्यांना पण भूक लागते. त्यासाठी आपणही प्रत्येक आमुष्याला करावं, नियमितपणे आपण घास त्यांच्या नावाने दररोज काढावा. कुणाची पत्नी वारलेली असती तर त्या पतीनं त्या पत्नीच्या नावाने सुद्धा काढू शकतात. अथवा कुणाचा पती वारला असेल त्यांनी पण हे करावं, कारण तिला सुद्धा सुख समाधान आरोग्य चांगलं लाभतं आणि तिचा जे आहे पती गेलेला त्याचा आशीर्वाद राहतो पाठीशी, सदैव तिच्या पाठीशी उभा राहतो, तिला कुठं अपयश येत नाही. ह्या अशा गोष्टी करायच्या असतात.
तर आता ही दुसरी गोष्ट काय आहे, आणि याच्याबरोबर आपल्याला एक गोष्ट करावी लागते, म्हणजे ते करत करत जर तुम्हाला यामधून फायदा होईल तर आपल्या हातून शिवमंदिर असतं ना, शिवमंदिर, आता जसं का आपण सर्व लोकांना यातून म्हणजे बाहेर पडता यावं म्हणून आपण प्रत्येक आमोशाला अन्नदान करतो केवळ पित्रांसाठी. तुम्हीही तुम्हाला जसं घडन तसं करू शकतात. तुमच्या तिथं सोय असेल तुम्ही तिथे करा, नाहीतरी आपल्याकडे प्रत्येक आमुष्याला असं सोमवारी वगैरे होतं अन्नदान, पण प्रत्येक आमुष्याला हे पित्रांसाठी अन्नदान हे केलं जातं. का जर तुम्हाला ह्याच्यातून फायदा मिळाला तर दान धर्म म्हणजे आत्मतृप्त करणे, त्यासाठी आमुष्याला जे का सर्वसामान्य माणसाला <clears throat> करता यावं. कारण काय होतं, हे जे अन्नदान असतं मोठ्या प्रमाणात खर्च होतो, मग त्याच्याला कोणाला वाटतं की अरे आपल्याच्यानं एवढं होत नाही, आपण थोडक्यात काही होतं का, तर आपल्याकडे कमी खर्चात थोडंफार काही तुम्हाला घडण तसं जरी दिलं तरी आपण मोठ्या प्रमाणात करत असतो, सार्वजनिकरित्या करतो हे अन्नदान. तुमची इच्छा असेल की तुम्हालाही वाटलं की आपण अन्नदान करावं तर तुम्ही आमच्याकडे जे नंबर आहे आमचा त्या नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करून तुमच्या पित्राचे नावं वगैरे पाठवायचे आणि तुम्हाला घडन ते, तसं काही नाही, जे घडन ते तुम्ही दान करू शकतात, अन्नदानासाठी देणगी दक्षिणा वगैरे पाठवू शकतात. त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला चांगल्या प्रकारे फरक पडतो. कारण अन्नदान हे करणं अत्यंत गरजेचं असतं पितृदोषासाठी, अगर आपल्या घरातील काही दोषासाठी. तर मला वाटतं की हा तोडगा तुम्हाला समजला आहे. जरी याबद्दल काही अधिक माहिती हवी असेल तर माझा नंबर आहे, त्या नंबरवर मेसेज करायचा, व्हॉट्सअप नंबर आहे हा. फोन जसा मला वेळ भेटला तर मी फोनवर बोलतो, पण शक्यतो तुम्ही व्हॉट्सअपवर मेसेज करून व्हॉट्सअपला सर्व काय तुमची माहिती वगैरे पाठवत जा. काय समस्या असेल, बऱ्याच समस्या निर्माण होतात, लग्नाची लग्न होत नाहीत, काही अडचणी येतात, तर यासाठीही तुम्ही करू शकतात. आता मंडळी आपला निरोप घेण्याची वेळ झालेली आहे, कारण तुम्हाला समजला आहे हा तोडगा. अजून बरेचसे असे तोडगे आहेत ते मी सांगत राहील, पण आजच्या कार्यक्रमापुरते हा एवढाच तोडगा असो. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः.